मित्रांनो, 71वे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार जाहीर झालेले आहेत आणि वाचत होतो, पाहत होतो, मलाच आश्चर्य वाटायला लागलं की काय पुरस्कार मिळालेत आणि कोणत्या चित्रपटाला मिळालेत. आता <laughs> सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते केरळा फाईल्स जी आहे ना केरळाची, त्याला सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आणि सिनेमॅटोग्राफीचा पुरस्कार मिळालेला आहे. ते कसं काय शक्य झालं मला हे कळत नाही, कारण त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने सुंदर चित्रपट, कितीतरी पटीने चांगले चित्रपट ह्या 2023च्या ह्याच्यामध्ये येऊन गेलेले आहेत. कारण केरळा फाईल्स जे आहे ना ते 2023मध्ये आली होती. आता त्याच्या निषेधार्थ आहे ना केरळच्या मुख्यमंत्र्यांनी ट्विट पण केले की बाबा ज्या मिसलिडिंग स्टोरीला, म्हणजे जी तुमच्यापर्यंत चुकीची माहिती पोहोचवते अशा चित्रपटाला तुम्ही पुरस्कार देऊन केरळाचं नाव बदनाम करताय, असं मोठमोठ्या पद्धतीनं केरळच्या गव्हर्नमेंटने त्याचा निषेध वगैरे केलाय. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शाहरुख खानला सर्वोत्कृष्ट ॲक्टरचा पुरस्कार भेटलाय. म्हणजे जवळजवळ माझ्या मते 35पेक्षा जास्त वर्ष झालं शाहरुख खान त्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहे आणि त्याला जवानसाठी सर्वोत्कृष्ट ॲक्टरचा पुरस्कार मिळालाय. मला अजूनही वाटतं की बाबा ह्या माणसाला पहिलं राष्ट्रीय पुरस्कार मिळालंय ते कसं आणि ह्या चित्रपटासाठी, कारण शाहरुख खान त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने महान आहे. कारण शाहरुख खानने दिलसे केलेलं आहे, शाहरुख खानने स्वदेश केलेला आहे, शाहरुख खानने असे अनेक चित्रपट केले, देवदास केलेला आहे. भाई देवदास मधली ऍक्टिंग बघा, स्वदेशमध्ये बघा, स्वदेशमध्ये काय काम केलंय बापानं त्या, आणि त्याला पुरस्कार जवानसाठी मिळालाय. ऑब्व्हियसली शेअरिंगमध्ये मिळालाय विक्रांत मेसीसोबत 12th फेलच्या ह्याच्यामध्ये, पण जवानसाठी, जवानमध्ये तर लोकांना आठवण पण नाही त्यांनी काय केलंय आता. आणि जवानमधल्या चलिया गाण्यासाठी शिल्पा रावला सर्वोत्कृष्ट पार्श्वगायनाचं पुरस्कार मिळालेला आहे. पण चलिया गाणं ऐकतंय कोण? एवढं चांगलं गाणं आहे का ते? हा मला सवाल पडलाय की बाबा, कारण शिल्पाराव ऑब्व्हियसली ग्रेट सिंगर आहे, कोक स्टुडिओचे तिचे गाणे ऐका, त्याच्यानंतर ना लालसिंग चड्डामधलं तेरे हवाले गाणं, आजही मी त्या गाण्याचा फॅन आहे, मी रिपीटवर ऐकतो. पण चलिया गाणं ऐकतंय कोण? मला काहीच कळत नाहीये. आणि त्याच्यानंतर ना आता ह्या पुरस्कारांवर बोलणंच सोडून दिलं पाहिजे, कारण काय ह्या पुरस्कारांचा दर्जा राहिलाय काय मला हेच कळत नाही. का पैसे देऊन विकत घेतले का काय कळीनं झालंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये सांगा.